सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची हो
वार्ता विघ्नाची.
नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची हो
उटी शेंदुराची.
कंठी झळके माळ मुक्ता फळांची, जय देव जय देव जय मंगल मूर्ती.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती.
दर्शन मात्रे मन कामना पूर्ती.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती.
नमस्कार, मी सत्यवर्धनदास बैरागी, हिंदवी भारत संघ या संस्थेचा संचालक आहे. गणेशोत्सवानिमित्त सर्व गणेश भक्तांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा आणि हे गणेशोत्सव सगळ्यांना भरभराटीचा आणि आनंदाचा जावो ही श्री गणेशाचरणी प्रार्थना. गणपती बाप्पा मोरया. धन्यवाद.